हल्लीच रिलीज झालेला धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे मीरा भाईंदर शहरातील मूव्ही मॅक्स थिएटरमधून या चित्रपटाचे शो रद्द करण्यात आले, कारण याच्या समोर आलेला फार मोठा चित्रपट म्हणजे पुष्पा. या पुष्पा चित्रपटामुळे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाला अगोदरच शो कमी मिळत असल्याने प्रेक्षकांमध्ये आपली नाराजी तर होतीच, ते आपली नाराजीही व्यक्त करत होते. परंतु आता पुष्पा चित्रपटामुळे पूर्णपणे छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे शो बंद करण्यात आले. थिएटर मालकाच्या या मनमानी कारभाराच्या विरोधात मीरा भाईंदर शहरातील सहसचिव संजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज मनसेचं शिष्टमंडळ थिएटर मालकांची भेट घेतली. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे शो पुन्हा चालू करण्यासाठी त्यांच्याकडनं पत्रव्यवहार करण्यात आला. नक्की त्यांची मागणी तरी काय, आपण जाणून घेऊ.
मी संजय सावंत, मनसे शहर सहसचिव, मीरा भाईंदर. विषय असा आहे की या मीरा भाईंदर शहरात जे काही टॉकीज आहेत, जे काही थिएटरवाले आहेत, ते जो आपला मराठी चित्रपट लागलेला आहे आणि आपला जो स्वाभिमान आहे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवनपटावर एक मराठी चित्रपट जो आला आहे, तर तो चित्रपट आता या चित्रपटगृहातील थिएटरच्या मालकांनी तो काढून टाकला आणि काहीतरी हिंदी चित्रपटासाठी ही सगळं हे उपद्व्याप त्यांनी चालू केलेला आहे. त्यासाठी आम्ही त्यांना 24 तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे, मुदत दिलेली आहे. 24 तासात त्यांनी हा चित्रपट पुन्हा आपल्या टॉकीजला लावायचा आहे. कारण काय, आज इथल्या मराठी माणसांची आम्हाला तक्रारी आल्या की बाबा आम्हाला हा चित्रपट बघायचा आहे. बोरिवली, कांदिवली किंवा मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी हा खूप जोरात चित्रपट चालतो आहे, परंतु इथे मराठीचा द्वेष हा ह्या लोकांमध्ये दिसतो आणि दुर्दैवाने बाप सांगायचं की वाटते हे आपल्या महाराष्ट्रात घडतं आहे. आणि फार वाईट गोष्ट वाटते की आज धर्मवीर संभाजी महाराजांनी एवढं बलिदान करून हिंदू धर्मासाठी किंवा एवढ्या ह्या गोष्टीसाठी हे करून पण स्वराज्यासाठी एवढा जीवाचा बलिदान करून देखील आज ही वेळ आहे की आज त्यांचा आपण चित्रपट बघायला आपल्याला मिळत नाही आहे. 3 दिवसात त्यांनी चित्रपट बाहेर काढला, तर ते आम्ही त्यांना निषेध केलेला आहे त्या विषयाचा आणि त्यांना 24 तासाची मुदत दिलेली आहे. जर त्यांनी 24 तासाचा चित्रपट नाही लावला तर आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन करणार असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे त्याही आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो आणि नक्कीच मग नाही ना असतो आम्हाला खळखट्याक किंवा मनसेच्या स्टाईलने जे आंदोलन आहे ते करावं लागेल. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ.
महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटाची गळचेपी ही काही नवीन नाही आहे. दरवेळी कुठला हिंदी मोठा चित्रपट लागल्यानंतर मराठी चित्रपटाचे शो रद्द केले जातात किंवा त्यांना प्राईम टाईम मिळत नाही. हे नेहमीच हा वादाची ठिणगी आहे आणि दरवेळी मनसे या गोष्टीसाठी पुढारपण घेते. यावेळी छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटासाठी मनसेने पुढाकार घेतलेला आहे. नक्की धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे शो थिएटर मालक लावतायत की नाही, की मनसे याच्यावरती तीव्र आंदोलन करणार आहे. अशा अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा Lokseva Live बातमीपत्र.